Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच धर्मवीर आनंद दिघे स्मृतिदिनानिमित्त धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनतर्फे फ्री रिक्षा प्रवास व रक्तदान शिबिराचे आयोजन माऊली भाऊ निकाळजे यांनी केले होते. कार्यक्रमास आमदार प्रदीप जयस्वाल, राजू आहिरे, सुनील नाडे, कैलास पाजगे, संदीप मानकर, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
वीर आनंद दिघे साहेबांचा
अमर रहे, अमर रहे,
दिघे साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
दिघे साहेब अमर रहे.
जब तक सूरज चांद रहेगा,
दिघे साहब का नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
दिघे साहब का नाम रहेगा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
दिघे साहेब अमर रहे, दिघे साहेब अमर रहे.
हिंदू धर्मरक्षक धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या वतीनं आज पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माऊली भाऊ निकाळजे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर, तसेच त्यांचा जो काही रिक्षाचा ग्रुप आहे त्या रिक्षाच्या ग्रुपच्या माध्यमातून या सिडकोमध्ये येणाऱ्या विविध गावातील, विविध जिल्ह्यातील प्रवाशांना मोफतपणे जिथं जायचं असेल तिथं त्यांना मोफत प्रवास आजच्या दिनी यांनी आयोजित केलेला आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून या धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशनच्या वतीनं माऊली निकाळजे व त्यांचे सहकारी या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. आणि आज खऱ्या अर्थानं आनंद दिघे साहेबांचं जे कार्य या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की आनंद दिघे साहेबांचं एक न्यायालय, जे माणुसकीचं न्यायालय होतं, जिथं सर्वांना न्याय मिळायचा, जिथं सर्वांना हक्कानं आदर दिला जायचा, सर्वांची कामं व्हायची, म्हणून आनंद दिघे साहेबांना आजही ठाण्यामध्ये घरोघर त्यांचे फोटो लावून देवासारखी पूजा केल्या जाते आणि त्याच आनंद दिघे साहेबांच्या आज पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी या फाउंडेशनच्या वतीनं हा भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि पुढील काळात वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होतील, म्हणून त्यांच्या या कार्याला शुभेच्छा आणि भावपूर्ण आदरांजली धर्मवीर आनंद दिघे साहेबांना या ठिकाणी आम्ही अर्पण करतो.
आहे आज त्याच्या निमित्त आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रमाला उपस्थित आमचे कैलास साहेब पाजगे, राजूदादा आहिरे, मानकर साहेब, कांबळे दादा आणि आमची पूर्ण टीम आहे.
आज
किती जणांनी रक्तदान केलं आज?
केला मोफत रिक्षा?
भरपूर रिक्षा आता माझ्या 25-30 रिक्षा चालू आहेत रिक्षा.
सकाळपासून किती प्रवास आहे?
अंदाजे तरी?
100 एक प्रवासी झाले असेल आता. 100-150 काय असेल ते
आणि रक्तदान किती जणांनी?
रक्तदान किती जणांनी केलं?
रक्तदान 50.
काही टार्गेट वगैरे ठरलं होतं?
नाही, टार्गेट वगैरे काही नाही, असंच चालू होतं आमचं.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज दिघे साहेबांनी जसं निस्वार्थ प्रेमाने त्यांनी जे काम केलेलं आहे आमच्या समाजासाठी, हिंदुत्वासाठी, तसंच आमच्या समाजानंही करावं आणि आमची जी युवा पिढी आहे या युवा पिढीने त्यांचे आदर्श घ्यावा, हेच आमचं भावना आहे.
एक फक्त एकच नाही. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. या अभिवादनाच्या कार्यक्रमाप्रसंगी या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि आदर्श व्यक्तिमत्व असलेले आमचे राजूभाऊ अहिरे, दुसरे आदर्श व्यक्तिमत्व उत्तमदादा कांबळे, संदीपजी मानकर आणि ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला असे माऊलीभाऊ निकाळजे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं एक फाउंडेशन या ठिकाणी तयार करून समाजाला आनंद दिघे साहेबांचे विचार तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम माऊलीभाऊ निकाळजे यांच्या माध्यमातून या संभाजीनगर शहरामध्ये होत आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं माऊलीभाऊ निकाळजे यांचा अभिमान वाटतो की एका मातंग समाजाच्या कुटुंबातून येऊन या ठिकाणी संभाजीनगर शहरामध्ये आनंद दिघे साहेबांच्या नावाचं एक आदर्श संघटन या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांनी आज पूर्ण रिक्षा युनियनच्या माध्यमातून आज दिवसभर जेवढेही प्रवासी आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी किंवा आपल्या सोयीच्या ठिकाणी जाण्याच्या दृष्टिकोनातून शहरामध्ये आले असतील त्यांना मोफत सुविधा देण्याचं काम या ठिकाणी माऊलीभाऊ निकाळजे यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे आनंद दिघे साहेबांचं हिंदुत्व हे सर्व 18 पगड जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं हिंदुत्व होतं. त्यांनी कधीही दीन दलित आणि कष्टकरी समाजावर कधी अन्याय करण्याचा आनंद दिघे साहेबांनी प्रयत्न केलेला नाही. म्हणून या ठिकाणी मातंग समाज हा हिंदू हृदय सम्राट आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा समाज आहे. म्हणून या समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी आनंद दिघे साहेबांना या ठिकाणी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांना या पुण्यतिथीच्या निमित्तानं विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आज पुण्यतिथी आणि प्रथमतः त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी या ठिकाणी त्यांना विनम्र विनम्र असं अभिवादन करतो. खरं तर मातंगांच्या वज्रमुठीतच हिंदुत्व आहे असा प्रभावकारी विचार मांडणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यांच्याच देव, देश, धर्म आणि समाजासाठी कार्य करणारी धर्मवीर आनंद दिघे साहेब युवा फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं आज या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये संस्थापक अध्यक्ष आदरणीय माऊली भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांच्या फाउंडेशनच्या नावाच्या जेवढ्या काही रिक्षा आहेत या रिक्षामध्ये संपूर्ण या शहरामध्ये मोफत प्रवास सेवा आणि त्याचबरोबर भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
नमस्कार, मी अनिकेत राजेंद्र चिकटे. मी बुलढाण्याला राहतो. तसं आमचं प्रॉपर गाव सिंदखेड मातला आहे. हे बंधू आमचे सिंदखेड मातलेचे. मी कंटेंट क्रिएटर आहे. माऊली आनंद दिघे साहेबांची सावली. आता हे गाणं तुम्ही त्याच्या चॅनलवर म्हणा, आता आजच्या कार्यक्रमाची व्हिडिओ फुटेज वगैरे त्याच्यात पाहून घ्या.
एखादं कडवं म्हणा ना.
आपल्या गावातलं कोणतरी काहीतरी कुठेतरी आपला झेंडा रोवून आलं, काहीतरी नवीन करायचं आहे, तर आपल्याला फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडून जसं काही करता येईल त्या यांना आपण प्रयत्न करतो. तर माझ्याकडून या निमित्तानं माऊली दादाला एक माझ्याकडून एक गाणं त्याच्या नावाने मी गिफ्ट केलेलं आहे. बस.
ते गाणे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी आज खरंच मी तुमच्या अध्यक्ष
माऊली निकाळजे.
माऊली निकाळे त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचबरोबर 35 रिक्षा त्याच्या माध्यमातून शहरातल्या सर्वसामान्य लोकांना विदाऊट पैशामध्ये आज त्यांनी त्यांच्या शहरामध्ये जिथं जायचं तिथं त्यांनी सोडलं. खरंच आनंद दिघे साहेबांचं कर्तव्य काय होतं, ज्यांनी ठाण्यामध्ये कोणी राहिलं, ज्यांनी आनंद दिघेला पाहिलं, त्याची कामाची.
तुलना कोणीच करू शकत नाही, कारण शेवटी फुलाबरोबर काम असं होतं, सकाळच्या 5-5 वाजेपर्यंत सर्वसामान्य लोकांचे काम ते करायचे. आज त्यांच्यासाठी या फाउंडेशन आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की आपण चांगलं अशाच पद्धतीने चांगलं काम करावं, सर्व मिळून एकत्र काम करावं, कुठेही कोणाला त्रास होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. रिक्षा लावत असताना एका लावा, दोन्ही बाजूने रिक्षा लावा की लोकांना त्रास नाही होणार, आपण कस्टमरला मदत करणार, अशा पद्धतीने केल्यामुळे ते एक चांगलं आपल्या शहराला एक चांगलं नाव मिळेल. कारण आता शहराला माहिती आहे की शहरामध्ये काम चालू झालं आणि त्याच्यामुळं रोडही उद्ध्वस्त चालू शहराने झालं. त्यामुळे आज मी या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांचा, आनंद दिघे फाउंडेशनच्या या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि यांनी असंच सर्वसामान्य लोकांचे काम आनंद दिघे साहेबांनी दाखवलेले प्रमाणे आपण सर्वांनी हे काम करावं अशी आपल्या सर्वांना मी या ठिकाणी प्रार्थना करतो.